Hi, good evening friends. तर आज एक मेडिकल_हेल्थइन्शुरन्स विषयी सर्वात महत्त्वाच्या सूचना, टीप, महत्त्वाची माहिती तुम्हाला याच्यात आम्ही सांगणार आहोत. तर नीट लक्ष देऊन ऐका, पहा. आपण ज्या कंपनीचे मेडिकल_हेल्थइन्शुरन्स केला आहात त्या कंपनीचा व्हॉट्सअप मेसेज आपल्या रजिस्टर मोबाईल जो तुम्ही कंपनीला दिलेला आहे त्या मोबाईलवरती आलेला असेल. तो मोबाईल त्या मोबाईलवर तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमच्या कंपनीचं नाव, म्हणजे ज्या कंपनीची तुम्ही पॉलिसी केलेली आहात त्या कंपनीचं नाव तुम्ही टाकायचं आहे. उदाहरणार्थ रॉयल सुंदरम किंवा अदर कोणतीही सिग्ना वगैरे असे, HDFC वगैरे अशा ज्या पॉलिसी कंपन्या हेल्थ इन्शुरन्सच्या त्याचं नाव टाकायचं आणि व्हॉट्सअपवरती आणि सर्च करायचं आहे. आणि ते कशा प्रकारे तुम्हाला सर्व्हिस देतात ते आता ह्याच्यात व्हिडिओमध्ये डेमो दाखवला त्याप्रमाणे करा.
ह्या कंपनीचं जे आपलं मेडिकल पॉलिसी आहे त्या कंपनीचा तुम्हाला व्हॉट्सअपवर नंबर आलेला असतो आहे. तर तिथं व्हॉट्सअप नंबरला आपल्याला जाऊन आपला हा समजा आता माझा हा एक्झाम्पल सांगतो आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तर इथं माझी रॉयल सुंदरम कंपनी आहे, तर मी असं रॉयल नाव टाकलं आहे, तुम्ही पण तसं नाव टाका. तर इथं तुमचं रॉयल सुंदरम जनरल इन्शुरन्स असेल, रॉयल सुंदरम किंवा तुमचं HDFC असेल तर HDFC येईल, किंवा तुमचं मणिपाल सिग्ना असेल तर मणिपाल सिग्ना. याला क्लिक करणे. तर इथं असं ओपन झाल्यानंतर इथं लिहिले रॉयल सुंदरम जनरल, तसं तुमचे HDFC येईल, मणिपाल सिग्ना येईल. तर इथं तुम्हाला तुमचे इथं हाय म्हणून टाकल्यानंतर तर एक मिनिट, Dear customer welcome Royal Sundaram असा मेनू, इथं मेनूला क्लिक करायचं आहे. मेनू क्लिक केल्यानंतर इथं रिन्युअल पॉलिसी इंटिमेशन मिळेल, ऑल अबाउट क्लेम, तुमचा क्लेम काय असेल तर प्रोसेस केला तर त्याचं डिटेल्स मिळू शकतात, तुम्ही इथं क्लिक करू शकताय. Raise service request, cashless garage म्हणजे हे गाड्यांसाठी आहे. आता तुम्ही मेडिकल इन्शुरन्स असेल तर कॅशलेस हॉस्पिटल म्हणजे तुमच्याजवळ कुठलं हॉस्पिटल तुम्हाला चेक असेल किंवा बघायचं असेल, जायचं असेल तर ह्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं डिटेल्स खाली येतील. आणि इन्शुरन्स बघायचं हे क्वेरी असेल तर क्वेरी टाकू शकताय, चॅट करू शकताय. आता एक्झाम्पल कॅशलेस हॉस्पिटल एमर्जन्सी आपल्याला जायचं आहे रात्री अपरात्री, तर इथं असं सेंड केल्यानंतर असं लिंक येईल तुम्हाला. आता इथं find the cashless hospital nearby medical care, तर इथं तुम्ही लिंकला जाऊ शकताय. लिंकला गेल्यानंतर इथं आता तुम्ही पिनकोड टाकू शकताय. एक्झाम्पल 416012, Find hospital. तर आता हे असं हॉस्पिटल तुमचे झाले. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं, तुमच्या पॉलिसीमध्ये खाली TPA लिहिले असते. TPA, तर TPA म्हणजे थर्ड पार्टी क्लेम करणारी कंपनी असते. तर इथं पॅरामाऊंट आणि मीडिया सेट असेल तर तुमच्या
थांबा, दाखवूया ते पॅरामाऊंट. एकदम तुम्ही हलू नका. हे पॅरामाऊंट
इथं पॅरामाऊंट आहे इथं इथं मीडिया सेट आहे.
एल आणि TP खाली लिहिलेलं आहे.
तर आता तुमची खाली कुठले हे आहे, आता इथं ऑल आले आहे ऑलरेडी. तुम्ही ते बघायला पाहिजे तुमच्या पॉलिसीमध्ये की खाली TPA कुठला लिहिलेला आहे, पॅरामाऊंट की हे. आता इथं दिले पॅरामाऊंटचं हॉस्पिटल हे टाईप आहे, सरस्वती हॉस्पिटल, पत्ता बित्ता सगळं दिलेला आहे. परत कॉल इथनं डायरेक्ट कॉल नंबर करू शकता, कॉल केला की त्यांच्या हॉस्पिटल लागेल. आता इथं मीडिया सेट आहे, मंगलमूर्ती हॉस्पिटल, मोर्या नर्सिंग हॉस्पिटल हे पॅरामाऊंट आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटल कॉन्टॅक्ट करून कॅशलेसला तुम्ही जाऊन तुमची ट्रीटमेंट घेऊ शकताय.
तुमच्याजवळ हा अशा प्रकारे आपल्याला आपल्या पॉलिसीमध्ये TP दिसतोय. दोन प्रकारचे असतात, मीडिया ॲसिड व पॅरामाऊंट. ह्या दोन्हीपैकी आपला कोणता आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपण जेव्हा हेल्थ इन्शुरन्स करतो तेव्हा लगेचच आपल्याला मेलवरती हे हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीची PDF आलेली असती. ती PDF open करून त्याच्या प्रिंटा काढून ठेवणं हे बंधनकारक आहे, कारण की ऐन गरजेच्या वेळेस ह्याच तुम्हाला उपयोगी पडतात.